नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हरभरा फुल अवस्थेत असताना घ्यावयाची फवारणी. हरभरा पिकातील फुलधारणा व फुल अवस्था सर्वात महत्त्वाची आहे. त्याचे योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. तर आपल्याला अळी नियंत्रणासाठी फवारणी घ्यायची आहे, ज्यामध्ये की प्रोफेनोफोस, सायपरमेथ्रिन हे घटक असलेले प्रोफेक्स सुपर हे अळी नियंत्रणाचे काम करते. तसेच जास्तीत जास्त फुलधारणा होऊन फुलगळ कमी व्हावी म्हणून आपल्याला टॉनिक घ्यायचे आहे, ज्यामध्ये ॲमिनो ॲसिड असलेले कोणतेही टाटा बहार असेल, इसाबेन असेल घेऊ शकता. आणि ह्यापेक्षाही आपल्याला जास्त जर रिझल्ट पाहिजे असेल तर फुल अवस्थेत नायट्रोबेन्झिन हे टॉनिक जर आपल्याकडे मिळत असेल तर ॲमिनो ॲसिडऐवजी नायट्रोबेन्झिनचा वापर करून बघा, खूप जबरदस्त रिझल्ट येईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला शेअर, लाईक, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.